मंद्रुप पोलिसांनी गुरुवारी दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी टोल नाक्याजवळ 30 लाख रुपये किमतीचा 33 किलो गांजा जप्त केला.
मध्य प्रदेशातील भोपाळहून कर्नाटककडं दोन प्रवासी बॅगेत गांजा घेऊन निघाले होते. या दोघांना मंद्रुप पोलिसांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी टोल नाक्याजवळ पकडलं. यामध्ये 8,38,000 रुपये किमतीचा 33 किलो गांजा आणि 22 लाख रुपयांचा आयशर टेम्पो असा एकूण 30,38,375 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी अटक केलेल्या दोघा संशयितांना न्यायालयात हजर केलं असता न्यायाधीशांनी दोघांनाही 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. जगदीश नन्नूलाल मेहर वय 39, राहणार भोपाळ आणि बादशाह लतीफ खान वय 37, राहणार भोपाळ अशी त्यांची नावं आहेत. सोलापूर विजयपूर महामार्गावर मंगळवारी पहाटे 4 वाजता ही कारवाई करण्यात आली. मंद्रुप पोलीस ठाण्याचे श्रेणी PSI Chandrakant Kadam आणि त्यांचे सहकारी मंगळवारी रात्री सोलापूर विजयपूर महामार्गावर गस्त घालत होते, तेव्हा MP 4C 62 TC 0412 या टेम्पोतून गांजासारखा वास येत होता. त्यांनी ही माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांना दिली. टेम्पोत दोघेजण झोपले होते. टेम्पोची तपासणी केली असता दोन प्रवासी बॅगांमध्ये गांजा होता. 33 किलो 540 ग्रॅम गांजा आढळून आला.